वाडा तालुक्यातील कुडूस येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात बीसीजी लस घेण्याकरिता नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत दोन हजार पंचवीस पर्यंत भारत क्षयरोगमुक्त करण्यासाठी केंद्र शासनाने धोरण निश्चित केले आहे. त्यासाठी क्षयमुक्तीचे सर्वस्तरीय अभियान सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून नवजात शिशूंना दिली जाणारी बीसीजी लस आता प्रौढांनाही दिली जाणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांबरोबरच ठराविक व्याधी व निकषांच्या आधारे ही लस दिली जाणार आहे. यामुळे प्रौढांना बीसीजी लस दिल्याने सतरा टक्के संसर्ग घटू शकतो, असे डॉक्टर सांगतात. आता लस घ्यावी तरी कोणी? तर क्षयरोगामुळे दर मिनिटाला एका व्यक्तीचा मृत्यू होतो. हेच दुष्टचक्र रोखण्यासाठी क्षयमुक्ती अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून एकीकडे व्यापक प्रमाणात क्षयरुग्ण शोध मोहीम सुरू आहे, तसेच रुग्ण सापडल्यास उपचार तातडीने सुरू केले जातात. दुसऱ्या बाजूला प्रौढांनाही बीसीजी लस दिली जाणार आहे. मात्र अठरा वर्षावरील प्रौढांना लस देण्यासाठी काही निकष ठरवले आहेत. तर आता ही लस घेण्यासाठी कोणते कागदपत्र लागतात पाहूया. आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, वाहन परवाना, PAN card, passport, MNREGA job card, कामगार मंत्रालयाद्वारे जारी केलेले आरोग्य विमा smart card, M P, M L A तसेच एम एल सी यांची ओळखपत्रे, बँक, पोस्ट ऑफिसचे पासबुक, पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार, P S U public limited कंपनीद्वारे कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र. आता ही लस मिळणार कोणाला? तर पाच वर्षापूर्वी औषधोपचार पूर्ण केलेले क्षयरुग्ण, तीन वर्षातील क्षयरुग्णांचे सहवासित व्यक्ती, बी एम आय अठरापेक्षा कमी असणाऱ्या व्यक्ती, मधुमेही व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती तसेच साठ वर्षावरील सर्वजण लस घेण्यास पात्र आहेत. तर आता ही लस कोणाला देता येत नाही पाहूया. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना, ज्यांनी बीसीजी लस घेण्यासाठी संमती दिली नाही किंवा देऊ शकत नाही, अवयव प्रत्यारोपण झालेली व्यक्ती, कर्करोग असणारी व्यक्ती, प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या व्यक्ती, एच आय व्ही बाधित व्यक्ती, गर्भवती किंवा स्तनदा माता, गेल्या तीन महिन्यात रक्त संक्रमण केलेल्या व्यक्तींना ही लस देण्यात येत नाही.